देगलूर काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयाचे गुमत बेस इथं भव्य उद्घाटन. प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारांची घोषणा. ढोल ताशांच्या गजरात उत्साहपूर्ण वातावरणात काँग्रेस पक्षाची एकता झळकली. बिस्मिल्ला कुरेशी यांनी शेख महमूद यांना दिला पाठिंबा. आपण पाहत आहात दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क. देगलूर शहरातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या गुमत बेस इथं नव्या संपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडले. कार्यक्रमाच्या निमित्तानं शहरातील काँग्रेस कार्यकर्ते, समर्थक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण परिसरात ढोलताशांच्या गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि जयघोषानं वातावरण दुमदुमले. या उद्घाटन सोहळ्याचे रिबीन कापून उद्घाटन राजेश चुना यांचे जलील शेठ यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक चार मधील काँग्रेस पक्षाचे उमेदवार अधिकृतपणे घोषित करण्यात आले. प्रभाग क्रमांक चार मधून शेख मेहमूद अब्दुल रशीद, बिस्मिल्ला कुरेशी आणि शत्रुघ्न वाघमारे या तीनही उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली. यावेळी विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे बिस्मिल्ला कुरेशी यांनी शेख महमूद यांना पाठिंबा जाहीर करून उमेदवारी माघार घेतली. त्यामुळे पक्षात ऐक्याचं सुंदर वा उदाहरण निर्माण झाले आहे. कार्यक्रमादरम्यान शेख मेहमूद, बिस्मिल्ला कुरेशी आणि शत्रुघ्न वाघमारे यांचा शाल, हार आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मान्यवरांची उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांमध्ये जलील शेठ, राजेश चुना मालक, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, शेख मीरा मोहिउद्दीन, बिस्मिल्ला कुरेशी, शत्रुघ्न वाघमारे, अविनाश नीलमवार व त्यांच्या मातोश्री शरीफ मामू, रामदास पाटील सुमटानकर, वायजी सोनकांबळे, जियाभाई मेकॅनिक तसेच सय्यद फायक अली यांचा समावेश होता. या कार्यक्रमात शहरातील असंख्य तरुण कार्यकर्ते व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उद्घाटनाच्या निमित्तानं परिसरात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. गुमत बेस इथं झालेले हे काँग्रेस पक्षाचे पहिले संपर्क कार्यालय असल्यानं देगलूर शहरात राजकीय हालचालींना नवीन ऊर्जा आणि गती मिळाली असल्याचं स्पष्ट दिसत आहे. प्रतिनिधी सय्यद समी, देगलूर, नांदेड.
देगलूर शहरामध्ये गुम्मत बेस येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज प्रभाग एक ते पाच या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात अ, संपन्न झाला आहे. या याचे यांच्या या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जलील सेठ आमोदी, राजेश चुनाचे मालक यांनी सुद्धा त्यांची रिबीन काटून आज जनसंपर्क कार्यालय जे एक प्रभाग ते पाच प्रभाग या क्रमांकामधून आज मोठ्या संख्येने वाजत गाजत देगलूर शहरामध्ये आज या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झाले. तसेच प्रभाग क्रमांक चारचे दोन उमेदवारांचं इथे आज नाव घोषित करण्यात आलं आणि आपण पाहू शकता की आपल्यासोबत देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार सर, आज देगलूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाजत गाजत संपर्क कार्यालयाचं उद्घाटन गुम्मत बेस इथे झाला.
या ठिकाणी देगलूर शहरामध्ये आज पहिली वेळेस या ठिकाणी कार्यालयाचं ओपनिंग या ठिकाणी प्रभाग चार मध्ये या ठिकाणी उघडण्यात आले उघडण्यात आलेले. या चार प्रभाग क्रमांक मध्ये चार मध्ये आमचे मित्र, आमचे देगलूर नगरपालिकेचे गटनेते शेख मैनूभाई व तसेच आमचे मार्गदर्शक शत्रुघ्न वाघमारे साहेब या दोघांना या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करण्यात आलेली आहे.
आणि पद सुद्धा काही वाटप करण्यात आले.
या ठिकाणी आमचे पायकरी चाचा यांना देगलूर शहराचे उपाध्यक्षपद या ठिकाणी दिलेले आहे. तसेच शेख सलमान भाई यांना मीडिया प्रमुख म्हणून सुद्धा या ठिकाणी पद देण्यात आलेले आहे.
आज पहिला दिवस संपर्क कार्यालयाचा एवढं जल्लोष देगलूर शहरात आणि कुठे कुठे संपर्क
हो, तुम्ही या ठिकाणी पाहिलात, पहिल्यांदा या ठिकाणी कार्यालयाचं ओपनिंग केल्यानंतर जेवढे काँग्रेस प्रेमी आहेत ते तुम्ही स्वतः डोळ्याला पाहिलेलेच आहात की देगलूर शहरामध्ये सर्वात जास्त संख्या काँग्रेस प्रेमी आहेत. तसेच आमचे कैलासवासी मसनाना निलवार साहेब यांच्यावर प्रेम करणारे देगलूर शहरामध्ये अनेक लोक आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी पाहिलात की हा जल्लोष विजयाचा जल्लोष या ठिकाणी वाटत आहे.
जसं की पाहू शकता, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिक्षण होते आपल्या सोबत. नेमकं जलील सेठ एक दो आपसे ये कहेंगे कि हमारे मीडिया के जरिए मीडिया के जरिए जो सो आपने जो उद्घाटन किया है और कांग्रेस पक्ष की तरफ से आपका पहला उद्घाटन जनसंपर्क कार्यालय का हुआ, क्या कहेंगे?
हाँ
जनसंपर्क कार्यालय का उद्घाटन पहली बार आपके हाथों से हुआ है कांग्रेस पार्टी का.
जी हाँ, हाँ, कांग्रेस पार्टी को जिता के लाना है वहाँ पे। और हाँ,
क्या कहेंगे भाई, जो ऐसा युवा नेता देगलूर शहर के अंदर आज जो देगलूर शहर के नौजवानों की शान है, आज बड़े पैमाने पर एक बड़ा धमाका जो संपर्क कार्यालय का हुआ है, महमूद भाई क्या कहेंगे?
मेरे मार्गदर्शक, मेरे बड़े भाई, माजी नगर अध्यक्ष और मेरे गुरु मोगलाजी अन्ना शिरसटवार के नेतृत्व में और मेरे पिता समान <clears throat> Bismillah Qureshi साहब, जो अपने दो बेटों को तीसरा बेटा समझ के तो उम्मीदवारी दिए, और उनका तहे दिल से शुक्रिया अदा.
महमूद भाई नेमकं महमूद भाई यांचे डोळे पणावले. खरोखरच ते राजकारणात युवा नेता आहेत आणि आपल्यासोबत आज खास काँग्रेस पक्षामध्ये नेमकं त्यांची पदोन्नती झाली. सय्यद फायक अली यांना सुद्धा पदोन्नती देण्यात आली. फायक भाई, बहुत बहुत channel के जरिए क्या कहेंगे हमारे?
मैं आपको सब लोगों को पहले समी भाई को धन्यवाद देना चाहता हूँ. आज मेरे को मोगरा अन्ना शिरसटवार जो इन्होंने मुझे, मैं जो सब तन मन धन से ये पार्टी के लिए काम करूंगा और आगे के लिए शुभकामनाएं दूंगा. और ख़ास तौर पर बिस्मिल्लाह कुरैशी, मीरा मोहिद्दीन भाई, मोहम्मद भाई, वाईजी सर, इन सबका मैं शुक्रगुजार हूँ. ये सब लोगों ने, शत्रु भाई, ये सब लोगों का मैं शुक्रगुजार हूँ. और हमारे अपने मैडम अध्यक्ष के लिए जो है खड़े हुए हैं, उनके लिए हम पूरी कोशिश करेंगे, चुनकर लाएंगे। और सब लोगों से मैं ये करता हूँ, आग्रह करता हूँ कि हम सब लोग कांग्रेस के पीछे रहेंगे, कांग्रेस का साथ देंगे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
पाहिजे दादा, मोठ्या संख्येने पाहता की आज नागरिकांनी आज पहिला संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झाला. आज न भूतो न भविष्य एवढ्या प्रमाणावर आज या गुम्मत बेसमध्ये संपर्काचं उद्घाटन झालं, काय सांगाल?
देगलूर हे मुळात समाजवादी पक्षाचं गड राहिलेलं आहे आणि या ठिकाणी मसनाजी निलमवार यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. विशेषतः मुस्लिम समाजामध्ये त्यांचं फार मोठं स्थान होतं. प्रत्येक घराच्या लहान मुलापासून तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत त्यांचा संपर्क होता. त्यामुळे त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो या निमित्तानं एकवटलेला आहे आणि त्यांचं त्यांना एका अर्थानं त्यांना त्यांच्या कार्याला पावती देण्यासाठी म्हणून त्यांच्या सौभाग्यवती अ, काय नाव मला मनोरमाताई यांना या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे आणि त्यांना भरघोस मतांना आम्ही निवडून देऊ, यामध्ये काही शंका नाही आणि ते निश्चित निवडून येतील याची ग्वाही देतो.
आपल्यासोबत बिस्मिल्ला कुरैशी सुद्धा जोडले गेले. बिस्मिल्ला भाई, आज घड़ी छोड़ के आप कांग्रेस में आ गए हो, कैसा लग रहा है?
घड़े तो घड़े है, घड़े है बीजेपी के एजेंट. इसके बाद हम कांग्रेस प्रवेश करें और कांग्रेस पार्टी सेकुलर पार्टी है, ये जातिवादी पार्टी नहीं है. और आज देगलूर में एक ही पार्टी वाहिद है जो सेकुलर है, वो कांग्रेस है.
जो आप सेकुलर की बात कर रहे हैं, पिछले बारी में जिलाध्यक्ष ने बहुत बड़ी बात की तो सेकुलर जो उसके अंदर जो मुसलमान शहरामध्ये माजी उपाध्यक्ष अविनाश निलमवार यांचे मातोश्री आहेत, तसेच आज त्यांना देगलूर शहरामध्ये जल्लोषात त्यांचा एक आज आपण
जी, उनसे बात मत करो.
तर आपण पाहू शकता की आज हा जो जनसंपर्क कार्यालय आहे मुख्य गुम्मत बेस या भागामध्ये आहे आणि आज मोठ्या थाटामाटात अनेक भावी नगरसेवक व तसेच न- मोठ्या प्रमाणावर नागरिक या जल्लोषात संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज हस्ते संपन्न झाला आहे. देगलूर शहरामध्ये सैसमी न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड. देगलूर शहर के नौजवानों की शान है. आज बड़े पैमाने पर एक बड़ा धमाका जो संपर्क कार्यालय का हुआ है, महमूद भाई क्या कहेंगे?
मेरे अ, मार्गदर्शक, मेरे बड़े भाई, माजी नगर अध्यक्ष और मेरे गुरु मोगलाजी अन्ना शिरसटवार के नेतृत्व में और मेरे पिता समान <coughs> बिस्मिल्लाह कुरैशी साहब, जो अपने दो बेटों को तीसरा बेटा समझ के तो उम्मीदवारी दिए और उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं.
महमूद भाई नेमकं महमूद भाई यांचे डोळे पणावले. खरोखरच ते राजकारणात युवा नेता आहेत आणि आपल्यासोबत आज खास काँग्रेस पक्षामध्ये नेमकं त्यांची पदोन्नती झाली. सय्यद फायक अली यांना सुद्धा पदोन्नती देण्यात आली. फायक.